नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या GANESH BAZARBHAV यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या मार्केटचे रिअल आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
तीनशे तीनशे चारशे पाचशे हे पंधरा हजार पाचशे रुपये है कोणी हे पंधरा पाचशे चालीस शिंदे पाच रुपये थ्री दस रुपये पंधरा पाच सौ बीस अथर्व अथर्व ए पंधरा हजार पाचशे रुपये बोलते का? एक बार दो बार चालले ए पंधरा पाचशे वीस अथर्व कोण बोले?
तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव चालू आहे पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे चौदा हजार सातशे चौदा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आणि हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर पंधरा हजार पाचशे पंधरा हजार सहाशे असा आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला भाव मिळत आहे. पुढील गट्टूचे बाजारभाव बघूता काय आहेत.
हे चौदा चारशे पाच हा? चारशे तिकडे वाढला काय? तेरा चौदा चारशे पाचशे पाच दस पंधरा
पाचशे का ऊपर.
तीस चाळीस पैंतालीस पचास साठ पैंसठ सत्तर पचहत्तर अस्सी पचासी नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव सतीश हे पंच्याण्णव चौदा पाचशे पंच्याण्णव.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे चौदा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, गटूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे चौदा हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीची जास्तीत जास्त आवक आलेली आहे सात हजार पाचशे पन्नास क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्ती आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.